बघा मित्रांनो, एक वानर आहे, त्याला करंट लागल्यामुळे त्याच्या पायामध्ये आळ्या झाल्या आहे. तर तो तिथे रात्रीपासून तिथे बसला होता, त्याला काही हलता येत नव्हतं. तर तो कुठे जाण्याचा प्रयत्न केला पण त्याला जाता येत नव्हतं. मग त्याला तिथे पाणी वगैरे ठेवण्यात आलं, पाणी पाजण्यात आलं.
फॉरेस्ट की गाड़ी आई है सुबह.
मग आम्ही गाडी घेऊन फॉरेस्टची रे रेस्क्यू गाडी घेऊन आम्ही तिथे गेलो. आमच्यासोबत सर पण होते फॉरेस्टचे, त्यांनी पण खूप आम्हाला सहकार्य केलं. त्यांची गाडी आम्हाला दिली. बघा मित्रांनो, गाडी आलेली आहे आता. तर त्यांनी आम्हाला सकाळी कॉल केला होता की इथे माकडाला करंट लागलेला आहे. बघा, संतोषी माता मंदिर रोड जवळ एक घर आहे तिथे. बघा आमची टीम आता शिवाभाऊ, अजय, मी, आम्ही रेस्क्यू करण्यासाठी त्याला आलेलो आहे. तर मी त्याची शेपूट वगैरे पकडून त्याला हात लावण्याचा प्रयत्न करतो, पण तो लागेल असल्यामुळे त्याला काय करता येत नाही बघा. तर आम्हाला त्याला पकडून आता गाडीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे पिंजऱ्यामध्ये ठेवायचं आहे आणि तिथून त्यानंतर त्याला इलाज करण्यासाठी ने न्यायचं आहे बघा. तर तर आम्ही पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. शेपूट वगैरे पकडलेली आहे त्याची आता. तर त्याला आता खाली कसं घ्यायचं त्याचा प्रयत्न करत आहोत, कारण की त्याला मार पण खूप लागलेला आहे आणि त्याला असं वाटत आहे की तो आम्ही त्याला मारतो म्हणून चिडल्यासारखं करतोय. बघा, त्याला खाली आणलेलं आहे इथं. तर आता त्याला डायरेक्ट उचल उचलणार तर जमणार नाही, कारण की तो एक वानर आहे आणि मोठा माळ्या म्हणतात त्याला, आणि तो खूप चिडलेला आहे बघा. तर हे त्याला गाडीमध्ये पिंजऱ्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करत आहे, पण बघूया आपण ते पिंजऱ्यामध्ये कसं टाकते. तर त्याला पण पिंजऱ्यामध्ये जायचं नाही आहे वाटतं. ताकद खूप असल्यामुळे त्याला पिंजऱ्यामध्ये टाकणं थोडं वेळच लागणार आहे.
शिवाजी महाराज.
आता मी त्याला डायरेक्ट पकडून पिंजऱ्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघू शकता त्यांनी पिंजऱ्याला पॅक पकडलेला आहे. तर तो आता पिंजऱ्यामध्ये गेला आहे. मिशन सक्सेसफुल झालं. आता गाडी घेऊन आम्ही हॉस्पिटलला जाणार आहेत, त्याची ट्रीटमेंट वगैरे करू. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, आम्ही हॉस्पिटलमध्ये त्याला आणलेलं आहे. तर आता त्याची ट्रीटमेंट करूया.
बांधला हे करून घ्या ना.
त्याचे हात बांधा पडत.
डॉक्टर साहेब आलेले आहे. आता स्प्रे वगैरे मारणार आहे त्याला त्या जखमेवर, कारण की जखम खूप झालेली आहे आणि त्या- त्यामध्ये आळ्या पण झालेल्या आहे. बघा मित्रांनो.
त्याचे पुरे हाता आकडलेले बरं का, हाता आकडलेले त्याचे. पाड्यामध्ये तिथे म्हणते त्याचे हात बांधून घ्या.
हम्म हात बांधून त्याला बघा तुम्ही जखम पूर्णच आहे.
आतून मार तेव्हा ते बांधायला.
तर बघा मित्रांनो, त्याला थोडा आम्ही मोकळं सोडण्याचा प्रयत्न कर केला, तर तो पळून गेला होता, तर त्याला उचलून आणले परत तिथे. तर आता त्याला डॉक्टर साहेब इंजेक्शन वगैरे देणार आहे, जेणेकरून अँट बघू शकता डॉक्टर त्यांना इंजेक्शन देते. बघा मित्रांनो, जखम किती आहे. आणि त्याला पावडर वगैरे लावलेले आहे जखमेवर. जखम खूप असल्यामुळे त्याला त्रास पण खूप होत आहे. तर लवकरच आपण त्याला बरं करूया आणि निसर्गाच्या याच्यात सोडून देऊया.
बघा खाली व्यवस्थित बघा.
ओके चल.
मित्रांनो, त्याची ट्रीटमेंट झालेली आहे. आता आता त्याला आम्ही गाडीच्या पिंजऱ्यामध्ये नेत आहे. त्यानंतर आता फॉरेस्टच्या उद्यानामध्ये आम्ही त्याला नेणार आहे आता. तर बघा, आम्ही त्याला पिंजऱ्यामध्ये टाकत आहे.
कुठे गाडी? अरे.
त्याची ट्रीटमेंट वगैरे झालेली आहे आज सध्याची. तर
आता हात धरायला बाबा. पहिला हात नव्हतं तरी. हात नव्हतं. गाडीची ठिकाण नाही.
बघा मित्रांनो, आम्ही उद्यानमध्ये त्याला आणलं आहे. तर उद्यानच्या त्याला पिंजऱ्यामध्ये ठेवणार आहे नीट होऊस्तर, आणि नीट झाल्यानंतर त्याला निसर्गाच्या वनात सोडून देऊया. तर बघा मित्रांनो, आता त्याला पिंजऱ्यामध्ये जा त्याला पिंजऱ्यामध्ये पण जावं वाटत नाही आहे. हे आमचे डॉक्टर साहेब आहे, जे की आमच्या सकाळपासून सोबत होते. ते पण व्हिडिओमध्ये आले नव्हते केव्हापासनं. बघा, तो आता पिंजऱ्यामध्ये गेलाय, बसलाय. तर लवकरच नीट हो देवाकडे प्रार्थना करूया. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.